ठाणे महानगरपालिकेचा समाज विकास विभाग तसंच महिला आणि बालकल्याण विभाग यांच्या माध्यमातून महिला आणि तृतीयपंथीयांसाठी विविध नवीन कल्याणकारी योजना जाहीर करण्यात आल्या आहेत. या योजनांचा लाभ ठाणे महापालिका क्षेत्रातील पात्र नागरिकांना मिळणार असून पात्र लाभार्थ्यांनी निश्चित मुदतीत अर्ज दाखल करावेत असं आवाहन पालिका प्रशासनाकडून करण्यात आले. ठाणे महानगरपालिकेचा समाज विकास विभाग तसंच महिला आणि बालकल्याण विभाग यांच्या माध्यमातून महिला आणि तृतीयपंथीयांसाठी दरवर्षी विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. यंदाही या विभागाकडून विविध नवीन योजना राबवल्या जाणार आहेत. या उपक्रमाचा उद्देश महिला सक्षमीकरण, आर्थिक स्वावलंबन आणि तृतीयपंथीय समाजाचा सामाजिक सहभाग वाढवणं हा आहे. विशेषतः उद्योजकतेला चालना देण्यासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी या योजना उपयुक्त ठरणार आहेत. पालिकेच्या समाज विकास विभागानं तृतीयपंथीय व्यक्तींकरता आर्थिक सहाय्य योजना राबवण्याची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र तृतीयपंथीय व्यक्तींना उदरनिर्वाहासाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसंच महिला बालकल्याण विभागानं महिलांसाठी आणि मुलींसाठी विविध कल्याणकारी योजना जाहीर केल्या आहेत. या सर्व योजना ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील रहिवाशांसाठी उपलब्ध असून अर्ज सादरीकरणाची मुदत 6 ते 21 नोव्हेंबर अशी आहे. सर्व योजना सर्व अर्ज प्रभाग समिती कार्यालयात उपलब्ध असून पात्र लाभार्थ्यांनी दिलेल्या मुदतीत आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करणं आवश्यक आहे. ठाणे महापालिकेच्या सर्व प्रभाग समिती कार्यालयात वरील योजनेचे अर्ज विनामूल्य उपलब्ध आहेत. विहित कालावधीत परिपूर्ण भरलेले अर्ज आवश्यक कागदपत्रांसह संबंधित प्रभाग समिती कार्यालयात स्वीकारण्यात येतील. अर्ज सादर केल्यानंतर त्याची छाननी आणि मंजुरी संबंधित समितीकडून केली जाणार आहे. अधिक माहितीसाठी नागरिकांनी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी असं आवाहन पालिका प्रशासनानं केलं आहे.